इंडिया आप तक समाचार, कड़वा लेकिन सच।
जळगाव शहरात पुन्हा एकदा निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता प्रश्नचिन्हाखाली आली आहे. प्रभाग ५ मध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस मतदार नोंदवल्याचा गंभीर आरोप पियुष पाटील यांनी केलाय. पाटील यांच्यानुसार त्यांनी महानगरपालिकेत पुराव्यानिशी तक्रार दाखल केली असून निवडणूक निर्णय अधिकारी, मनपा आयुक्त, प्रशासक आणि निवडणूक उपायुक्त यांनाही लेखी तक्रार देण्यात आली आहे. इतकंच नाही, २०१३ मध्ये नरेंद्र अण्णा पाटील यांच्या तक्रारीनंतर झालेल्या स्पॉट व्हेरिफिकेशनमध्ये तब्बल ३८०० मतदार जागेवर नसल्याचं स्पष्ट झाले होते. त्यापैकी फक्त ६ मतदारच पात्र ठरले होते. मात्र आता प्रारूप मतदार यादीत या बोगस मतदारांवरील चिन्ह अचानक गायब झाल्यानं निवडणूक प्रक्रियेवर गंभीर शंका उपस्थित झाल्या आहेत. पियुष पाटील यांनी हा मुद्दा राज्य व केंद्रीय निवडणूक आयोगापर्यंत नेणार असल्याचं स्पष्ट केले आहे.
जळगाव शहर महानगरपालिकेची प्रारूप यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि यावर हरकती घेण्यासाठी मुदत देण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने आम्ही यादीचा जो अभ्यास केला, यामध्ये 2013 साली माझे वडील स्वर्गीय नरेंद्र अण्णा पाटील यांनी हरकत घेत तक्रार देत तत्कालीन आयुक्त यांना त्यावेळी तक्रार केली होती की आमच्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस मतदार त्या ठिकाणी आहेत, याचा स्पॉट व्हेरिफिकेशन होऊन सर्वे व्हावा. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी स्पॉट व्हेरिफिकेशन जवळपास 30 अधिकाऱ्यांची टीम, 25 ते 30 अधिकाऱ्यांची टीम घेऊन तिथे सर्वे झाला.
आवश्यक पडल्यास ते न्यायालयीन लढ्यासाठीही तयार असल्याचा दावा त्यांनी केलाय. याचबरोबर पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी महापौर विष्णू भंगाळे यांच्यावरही बोगस मतदार नोंदणी संदर्भात गंभीर आरोप केले आहेत. जळगावच्या लोकशाही प्रक्रियेला बाधा आणणारे हे आरोप कितपत खरे? पुढील चौकशी काय सांगते?
इंडिया आप तक समाचार, कड़वा लेकिन सच।